वा, आज काहीतरी कैरीचं करायचं झालेलं दिसते.
हो, आता उन्हाळा आहे ना, त्यामुळे कैऱ्या भरपूर आलेल्या आहेत बाजारामध्ये. त्याच्यामुळे आज आपण कैरी स्पेशल अशी चटणी दाखवायची आहे. बऱ्याच मैत्रिणींची म्हणजे रिक्वेस्ट होती की तुम्ही कैरीचं काहीतरी दाखवा, म्हणजे चटणी वगैरे असा काहीतरी प्रकार, म्हणून आज आपण दाखवणार आहोत. तर चला मग, हे बघा, ही मी अशी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, त्याची देठ काढून घेतलेली आहेत, नंतर आतली जी कोय जी असते ती सुद्धा काढून घेतलेली आहे. आता आपण या कैरीचे छोटे छोटे पीस करून घेऊयात.
कैरीच्या चटणीबरोबर अजून काय दाखवणार आहेस का?
हो, अजून एखादा नाश्त्याचा प्रकार दाखवूयात आपण, थोडासा वेगळा, ब्रेड पासून बनवलेला. पण ब्रेड जो घेतलाय मी तो ब्राऊन ब्रेड, म्हणजे गव्हाचा ब्रेड येतो ना, तो घेतलेला आहे. गव्हाच्या पिठापासून करतात तो ब्रेड.
ब्राऊन ब्रेड
हा, ब्राऊन ब्रेड म्हणतात. गावाकडे मिळतो का नाही माहित नाही, मिळत असेल आता बऱ्याच ठिकाणी, हा सगळीकडेच मिळतो.
मिळतो, सगळीकडे मिळतो.
जर नाही मिळाला तर जो पांढरा ब्रेड येतो ना, व्हाईट ब्रेड, तो जरी घेतला तरी चालेल. आता आपल्याला करायची आहे कैरीची अशी मस्त चटणी. त्याच्यासाठी काय काय लागतंय ते पाहूया आपण साहित्य. हे बघा, आपल्याला लागणार आहे एक तोतापुरी कैरी जी मी बारीक कट करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला लागणार आहे ही चणा डाळ जी मी रात्रभर भिजत ठेवलेली होती, जवळजवळ एक चार चमचे घेतलेले आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला पहिल्यांदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कट केलेली पूर्ण कैरी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण चणा डाळ मिक्स करून घ्यायची आहे. जवळजवळ चार चमचे होईल एवढी चणा डाळ आहे बघा ही. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची घेतलेली आहे मी, जवळजवळ दोन घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घ्या. याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. हे पूर्ण जे मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, पण थोडंसं मला हे घट्ट वाटतंय म्हणून मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी मिक्स करून घेणार आहे.
म्हणजे छान ती बारीक होणार आहे. हे बघा, हे बघा आपली मस्त अशी कैरी वाटून झालेली आहे आणि चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत, म्हणजे खूप छान अशी खमंग चटणी लागणार आहे. आता आपण करणार आहोत फोडणी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हे दोन चमचे तेल. आता हे तेल थोडंसं तापलं की आपण याची फोडणी करून घेऊयात. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये आलं सुद्धा टाकू शकता किंवा कोथिंबीर सुद्धा टाकू शकता या चटणीमध्ये, पण मी टाकलेली नाही कारण की त्याची टेस्ट एकदमच वेगळी होऊन जाईल. म्हणजे जेणेकरून आपण जी खोबऱ्याची चटणी वगैरे खातो ना की ज्या त्याच्यामध्ये आलं पण असतं, नंतर कोथिंबीर पण असते, तशा टाईपमध्ये ती चटणी होते. त्याच्यामुळे मी आलं आणि कोथिंबीर नाही टाकलेली याच्यामध्ये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता आणि ओलं खोबरं सुद्धा तुम्ही टाकलं तरी चालेल याच्यामध्ये.
आणि कैरी जास्त आंबट असेल तर?
तर सांगितलं ना की साखर टाका थोडीशी जास्त. आता तेल आपलं तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण टाकूयात मोहरी, नंतर जिरे टाकूयात आपण याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे सुकी मिरची आणि थोडासा कढीपत्ता. एक पाच ते सहा पानं एक पाच ते सहा पानं कढीपत्त्याची टाकायची आहेत आपल्याला याच्यामध्ये. आता ही फोडणी याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. या सर पुढं फोडणीला असंच होतं. आता ही फोडणी बघा चांगली मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा आपली खमंग चटणी आता तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी बनवा आणि कशी वाटते ती पण सांगा, आणि तुम्ही काय काय ऍड करता त्या चटणीमध्ये ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगून द्या. आपण जी कैरीची चटणी केली त्याला बरेच जण डाळ कैरी सुद्धा म्हणतात. चला तर मग आपण बनवूयात व्हेज ब्रेड रोल. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये घेतलेला आहे जवळजवळ एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे बघा. याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे ते म्हणजे एक दोन ते तीन चमचे तेल.
कांदा चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. हा जो दिसतोय तो तुम्हाला ब्राऊन ब्रेड आहे, म्हणजे गव्हाचा ब्रेड आहे हा. हे ब्रेड रोल करताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला ते रोल बनवून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची होती, पण ती विसरलेली आहे, त्यामुळे आपण आता देऊन घेऊया. याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी याची फोडणी दिलेली आहे बघा मी. आता हा बघा बटाटा कसा बारीक चिरून घेतलेला आहे, खूप बारीक चिरून घेतलेला आहे बघा हा. जवळजवळ एक मोठा बटाटा घेतलेला आहे मी, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा तुम्ही उकडून सुद्धा घेऊ शकता, पण हा फ्राय केलेल्या बटाट्याची टेस्ट खूप छान येते, म्हणजे थोडीशी वेगळी लागते.
उकडलेल्यापेक्षा
हा उकडलेल्यापेक्षा जरा फ्राय केला ना बटाटा तो खायला थोडासा वेगळा लागतो, हम्म म्हणून फ्राय करून घ्यायचा आहे तो आपल्याला.
वेगळा लागतो, बरोबर. बर, म्हणजे भाजीच करून घ्यायची आता.
हा भाजीच करायची आहे त्याची. थोडासा मोठा गॅस करते म्हणजे लवकर फ्राय होईल. थोडंसं मीठ टाकूया त्याच्यामध्ये, म्हणजे लगेच फ्राय होऊन निघेल.
इकडं काय बनवतीये?
वरण बनवून झालेलं आहे.
वरण.
हो,
आणि याच्यात काय?
याच्यामध्ये मस्त असं मसाला वांग केले बघा, हे बघा, मस्त.
अरे वा, खूपच छान आहे.
हो, मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं कमी जरी तेल घेतलं ना तरी सुद्धा तरी खूप छान येते.
बरोबर, दिसतीयच, खूपच छान दिसतीये.
हम्म बटाटा आपला चांगला फ्राय झालेला आहे. आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. दोन छोटे टोमॅटो घेतलेले होते, बारीक कट करून घेतलेत बघा मी. आता टोमॅटो थोडेसे फ्राय झालेले आहेत, आपण याच्यामध्ये टाकूया गाजर. ते सुद्धा आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. हे रोल बनवताना तुम्ही तुमच्या घरी ज्या काही भाज्या असतील ना त्या सुद्धा ऍड केल्या तरी चालेल. मी आज घरामध्ये जे काही होतं तेच फक्त ऍड केलेलं आहे. शिमला मिरची असेल आपल्या घरामध्ये, नंतर दुसऱ्या काही भाज्या असतात त्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मिक्स केल्या तरी सुद्धा चालतात. असं काही नाही की याच भाज्या तुम्ही वापरायला पाहिजे, करू शकता.
बाकी पण भाज्या मिक्स करू शकतो.
आणि महत्वाचं म्हणजे आपल्या घरच्या घरी जे साहित्य असतं ना त्याच्यामध्ये होतं, बाहेरून आणा वेगळं काहीतरी आणि मग तो पदार्थ करा, असं काहीच नाहीये.
बरोबर.
आता हे बघा, हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आपण याच्यामध्ये मिक्स करूया. मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तुम्ही लाल तिखट सुद्धा घेऊ शकता.
जवळजवळ एक मोठा चमचा घेतलेला आहे मी. मी कांदा लसूण मसाला याच्यासाठी म्हणजे ऍड केलेला आहे. आपल्याला कांदा लसूण मसाला ऍड केल्यामुळे त्याच्यामध्ये आलं लसूण याची पेस्ट टाकायची बिलकुल गरज नाही.
म्हणजे सगळं चालत याच्यात.
हो, आता थोडंसं मी ह्याच्यामध्ये छोले मसाला घेतलाय आणि जिरे पूड घेतलेली आहे, ती थोडीशी मिक्स करून घेऊयात. तर ही मिक्स झाली की थोडीशी हळद टाकूयात. भरपूर अशी कोथिंबीर सर्वांच्या घरी असते.
आणि मीठ.
मीठ सुद्धा टाकायचं आहे, पण थोडंसं बेतानी टाकायचं मीठ, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ आहे.
बर.
चवीनुसार मीठ टाकूया. मी अगदी थोडं मीठ टाकलेलं आहे, कारण कांदा लसूण मसाल्यामध्ये मीठ आहे. नंतर आपल्याला टाकायची आहे सगळ्यात महत्त्वाची साखर. जवळजवळ एक चमचाभर मी साखर टाकलेली आहे, एक छोटा चमचा.
छान झाली भाजी, मस्त दिसती एकदम.
हा ना, अशीच भाजी आपण खाऊ शकतो.
हम्म. खाऊ शकतो, खूपच छान दिसतीये.
हा, आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे टोमॅटो केचप. जवळजवळ एक अर्धा चमचा टाकायचा आहे, जेणेकरून जराशी वेगळी टेस्ट येईल त्याला. आता एक पाच मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची बिलकुल गरज नाही. याच्यामध्ये जे बटाट्यामध्ये थोडंसं पाणी आहे, नंतर टोमॅटोमध्ये जे पाणी आहे त्याच्याच पाण्यामध्ये ती भाजी शिजून निघते आपली.
बरोबर.
ब्रेडच्या मी कडा काढून घेतलेल्या आहेत बघा या अशा. आता आपल्याला याचा रोल बनवायचा आहे, त्याच्यासाठी काय करायचं, हे अशा प्रकारे लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने हे असे चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे.
म्हणजे रोल होईल त्याचा.
बरोबर.
आता हे बघा, इकडं आपली भाजी पण शिजतीये कढईमध्ये आणि इकडं रोल पण तोपर्यंत बनवून होतील आपल्याला ब्रेडचे, बरोबर ना?
हा, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं हे.
म्हणजे चांगले रोल होतील, नाहीतर तसेच टाकले तुटतील ते ब्रेड.
हो, हा तुटणार ब्रेड. आपली भाजी सुद्धा मस्त अशी चमचमीत तयार झालेली आहे. हे बघा, बटाटा सुद्धा सहज तुटतो आहे, चांगला शिजलाय.
म्हणजे चांगला शिजलाय.
आता काय करायचं, आपली भाजी आहे ती थोडीशी थंड करून घ्यायची आहे आपल्याला.
बर, मग रोल बनवायचा.
हो,
हे बघा, इकडं भाजी थंड होतीये तोपर्यंत कलिंगडाचं काय बनवायचं चाललंय?
ज्यूस बनवते.
ज्यूस. हे बघा, इथं भाजी थंड होतीये.
हा, कारण भाजी थंड, हा भाजी थंड होण्यासाठी एक पाच मिनिटं तरी लागतील.
बरोबर बरोबर, तोपर्यंत ज्यूस बनवून होईल.
ज्यूस पण बनवून होईल आपला.
हे बघा ज्यूस पण तयार झालेला आहे. काय काय टाकलंय त्यात?
ज्यूस मध्ये मी कलिंगडाचे काप करून घेतले होते आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं मीठ. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर साखर सुद्धा टाकू शकता आणि थोडासा लिंबू सुद्धा पिळून घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये. आणि नंतर हा चांगला असा गाळून घेतलेला आहे बघा.
हे बघा ज्यूस तयार झालेला आहे कलिंगडाचा, मस्त तीन ग्लास भरून ज्यूस झालेला आहे.
आज मला सुद्धा प्यायला मिळणार आहे.
बरोबर,
आपल्याला ब्रेड रोल करायचा आहे, त्याच्यासाठी हे बघा हे दोन असे ब्रेड घेतलेले आहेत, ते एकावरती एक असे ठेवून घ्यायचे आहेत आणि थोडेसे असे प्रेस करून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला त्याच्यावरती ही भाजी अशी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ऍड करायचा आहे हा चीज क्यूब आणि आपल्याला आता याचा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा आपला असा ब्रेड रोल तयार झालेला आहे. हलक्या हाताने तुम्ही असा चांगला असा दाबून घ्यायचा म्हणजे तो सुटणार नाही. किंवा तुम्हाला ते टूथपिक येतात ना त्या सुद्धा याच्यामध्ये अशा म्हणजे प्रेस करून ठेवल्यानंतर ते फ्राय करून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं.
म्हणजे रोल ओपन होणार नाही तो.
बरोबर, पण आता सध्या अवेलेबल नाही आहेत माझ्याकडे म्हणून मी नाही लावते.
बरोबर
हे बघा अशा प्रकारे आपण रोल करून घेऊयात. आता सगळे रोल करून घेऊयात आपण.
बरोबर. आपले ब्रेड रोल तयार झालेत. आता थोडंसं तूप टाकूया, एक चमचा दोन चमचे, बरोबर ना? दोन चमचे,
एक दोन चमचे तूप टाकून घेतलेला आहे मी कढईमध्ये.
आणि त्याला शालो फ्राय करून घेऊया
हो, याच्यासाठी मी काय घेतलेलं आहे, हे दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आणि पाणी टाकलेलं आहे मी. नंतर हा ब्रेड क्रमचा चुरा घेतलेला आहे. आता हे जे रोल बनवलेले आहेत ते आपल्याला याच्यामध्ये असे घोळवून घ्यायचे आहेत.
तांदळाच्या पिठात.
हा तांदळाच्या पिठामध्ये, आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला असे यामध्ये पण घोळवून घ्यायचे आहेत ब्रेड क्रम मध्ये. आणि आता याला आपण शॅलो फ्राय करून घेऊयात.
ब्रेड घेताना शक्यतो करून ताजेच ब्रेड घ्यावे, म्हणजे रोल चांगला होईल त्याचा, नाहीतर
हो, नाहीतर काय होतं असं तुटले जातात रोल ते.
तुटतातच ब्रेड.
हा,
एक दिवस जरी झाले तरी ते तुटतातच. हे बघा खूप कमी तेलामध्ये केलेलं आहे आणि हेल्दी पण आहे एकदम मस्त. हे बघा मस्त भाजून निघालेत एका बाजूनी,
एकदम कुरकुरीत झालेत बघा.
एकदम मस्त. आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे,
हा, आता दुसऱ्या बाजूने एक दोन ते तीन मिनिटं भाजून घेऊयात. आणि तुम्ही कोणत्याही चटणी सोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप सुद्धा चालेल याच्यासोबत, असं काहीच नाही.
चालेल, बरोबर.
हे बघा, मस्त आपले कुरकुरीत असे ब्रेड रोल तयार झालेले आहेत.
छानच दिसतायत एकदम.
हो, छान झाले, मस्त असे कुरकुरीत झालेत बघा. आणि त्याच्यासोबत मस्त आपला असा कलिंगडाचा ज्यूस.
बरोबर.
तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आणि थोडंफार काही तुम्ही सुद्धा याच्यामध्ये काय ॲडिशन करू शकत असाल की बाबा तुम्ही ह्या भाज्या ॲड केल्या पाहिजेत किंवा दुसरं काय आणि मसाला ॲड केला पाहिजे, ते सुद्धा तुम्ही सांगू शकता या कमेंटमध्ये. तर तुम्हाला अशाच प्रकारे छान छान रेसिपी मिळतील. तुम्ही सुद्धा सांगा तुम्हाला कुठल्या रेसिपी अजून पाहिजे आहेत, त्या सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. तर मस्त खा चला आता खायला घेऊयात आपण.
आणि स्वस्त राहा. चला.
ज्यूस घ्या ना.
घेतला, ठेवला पण.
अहो म्हटलं ज्यूस घ्या. काय म्हणलात?
पन्नास रुपये, शंभर रुपये.
एक.
गेला ब्रेड. कुठं? Veg bread roll. आणि त्याला तोडून नाही खायचा.